ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे, डप्पावर थाप तोंतोन्याचा, डप्पावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, परमेश्वर मामाचे गुणगान जी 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 गातो मी मामाचे गुणगान जी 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 गातो मी मामाचे गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला जिरहा जी जी गुरु चरणाला जिरहा जी जी गुरु चरणाला जिरहा जी जी. मुद्रा माझा वीर शिवबाला शंभू राजाला, आई जिजाऊला आई जिजाऊला आई जिजाऊला, महारुद्र बाप्पा मोठे यांना, महारुद्र बाप्पा मोठे यांना, वंदवितो त्यांच्या चरणाला रजी जी जी वंदवितो त्यांच्या चरणाला रजी जी जी वंदवितो त्यांच्या चरणाला रजी जी जी. परमेश्वर आवारे मामाला, परमेश्वर आवारे मामाला, वंदवितो त्यांच्या कार्याला, वंदवितो त्यांच्या कार्याला. मराठवाडा मुक्ती संग्रामाला, मराठवाडा मुक्ती संग्रामाला, जे जे कामी आले समयाला, जे जे कामी आले समयाला. मुजरा माझा करतो मामाला, करतो मामाला जिरहा जी जी करतो मामाला जिरहा जी जी करतो मामाला जिरहा जी जी. परमेश्वर मामा मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये लढणारा एक स्वातंत्र्य सेनानी. या स्वातंत्र्य सेनानीचा गुणगौरव मी आपल्यासमोर सादर करत आहे. मामाचा जन्म कुठं झाला ऐका ऐका सांगतो तुम्हाला, घाटपिंपरी हो गावाला, मुंब त्या तालुक्याला, धाराशिव हो जिल्ह्याला, धाराशिव हो जिल्ह्याला. 1928 सालाला, 1928 सालाला, 17 फेब्रुवारी महिन्याला, 17 फेब्रुवारी महिन्याला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना, नरहरी धन्य पित्याला, राधिकाबाई मातेला, पोटी हिरा असा जन्मला. परमेश्वर ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी ठेवलं नावाला जिरहा जी जी ठेवलं नावाला जिरहा जी जी. वडील नरहरी आणि आई राधिकाबाई या शेतकरी कुटुंबामध्ये परमेश्वर यांचा जन्म झाला. आपल्या बाळानं शिकावं, मोठं व्हावं, देशाची सेवा करावी म्हणून घाटपिंपरीच्या शाळेत मामाला दाखल केलं. मामा घाटपिंपरी येथे शिक्षण घेऊन पुढील शिक्षणासाठी कुंतलगिरी या ठिकाणी गेले. परंतु आठवीपासूनचं पुढलं शिक्षण तिथं उपलब्ध नसल्यामुळं मामाला शिक्षण घेता आलं नाही. समाजकार्याला सुरुवात केली मामाने, आर्य समाजाचे प्रचारकच बनूनी. जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. आर्य समाजाचे प्रचारक मामा ते झाले, मामा ते झाले. गोरगरीबाला मदत करते मामा ते आमचे. जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. मामाला धर्मपत्नीनं साथ दिली. शिवगंगाताई या माऊलीनं मामाच्या पाठी खंबीर उभा राहून मामाला साथ दिली आणि मामा स्वातंत्र्य सेनानी झाले. मराठवाडा मुक्ती संग्राम आणि देश पारतंत्र्यात होता. 1947ला आमचा भारत देश स्वातंत्र्य झाला, परंतु मराठवाडा स्वातंत्र्य नव्हता. मग मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये मामानं स्वतःला झोकून घेतलं. स्वातंत्र्य सेनानी मान मामा झुंजार, सांगतो शाहीर, सांगतो शाहीर, सांगतो शाहीर, सांगतो शाहीर. वाचा फोडायाला अन्यायाला, वाचा फोडाया अन्यायाला, पिटाळून लावण्या रजाकाराला, पिटाळून लावण्या रजाकाराला. मामा हे लढले समया लार जी जी जी. मामा हे लढले समया लार जी जी जी. मामा हे लढले समया लार जी जी जी. जांबगाव कॅम्पला, खरडा हा कॅम्पला, सहकार्य मामाच्या सर्वांना रातोरात हो लढण्याला. हादरा दिला तिने निजामाला, हादरा दिला त्याने निजामाला. मराठवाडा मुक्त हा झाला, मुक्त हा झाला, जिरहा जी जी मुक्त हा झाला, जिरहा जी जी मुक्त हा झाला, जिरहा जी जी. 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्त झाला आणि मामाचा गौरव या देशाने आणि महाराष्ट्राला केला. दिल्ली आणि मुंबई या ठिकाणी मामाचा सन्मान झाला आणि मामाला स्वातंत्र्य सेनानी म्हणून घोषित करण्यात आलं. सन्मान झाला मामाचा पिंपरी गावच्या ढाण्या वाघाचा. हा स्वातंत्र्य सेनानी आमचा, समाजभूषण आमचा. पोवाडा ऐका मामाचा, ऐका मामाचा, जिरहा जी जी, ऐका मामाचा, जिरहा जी जी, ऐका मामाचा, जिरहा जी जी. स्वातंत्र्य सैनिक म्हणून मामाला गावानी 15 वर्षे गावाचं सरपंच केलं आणि मामानं अनेक शेतकऱ्यासाठी, गावासाठी योजना गावामध्ये राबवल्या. याचे मार्गदर्शक होते माननीय आमदार कैलासवासी महारुद्र बाप्पा मोटे यांनी मामाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गावाचा कायापालट परमेश्वर मामाने केला. गावातील शेतकऱ्याच्या मुला मुलींना शिक्षण मिळावं, बहुजनांची मुलं शिकावीत म्हणून मामानं न्यू हायस्कूल घाटपिंपरी या नावानं एक शाळा सुरू केली आणि या शाळेनं आजपर्यंत यशाचा आलेख पार केला. अनेक अधिकारी, अनेक सुजाण नागरिक या शाळेनं घडवलं. शिक्षण मरसी स्वतंत्र सैनिक, शिक्षण मरसी स्वतंत्र सैनिक, पदव्या मामाला मिळाल्या, पदव्या मामाला.
मिळाल्या मामाला घाट पिंपरीच्या वाघाला, मिळाल्या मामाला घाट पिंपरीच्या वाघाला, घाट पिंपरीच्या वाघाला. मामा हे आमचे भूषण आहेत, मामा हे आमचे भूषण. आणि मामा यांचे चिरंजीव, मामा यांचे चिरंजीव वसुदेव आवारे हे मामाचं कार्य पुढे चालू ठेवत आहेत. वसुदेव आवारे यांना मामाच्या हो कार्याला पुढे पुढे वसा नेण्याला धन्यवाद देतो दादाला, धन्यवाद देतो दादाला. वासुदेव आवारे यांना देतो हो त्यांना जिरहा जी जी, देतो हो त्यांना जिरहा जी जी, देतो हो त्यांना जिरहा जी जी. मामाची मुलं वासुदेव, अर्णावती, तारामती आणि चंपाबाई ही भावंडे आज पण मामाचं कार्य या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, आपल्या गावामध्ये आणि मराठवाड्यामध्ये तेवत ठेवत आहेत. ही भावंडे आज पण खूप मायेनं, खूप प्रेमानं, आपुलकीनं वागून मामाचा वसा पुढे चालवत आहे. धन्यवाद देतो मामाला, एक स्वातंत्र्य सैनिकाला. मामा सोडून गेले आम्हाला, दुःखाचा डोंगर कोसळला, दुःखाचा डोंगर कोसळला. आसू आले आमच्या डोळ्याला, आसू आले आमच्या डोळ्याला. मामा सोडून गेले आम्हाला, मामा सोडून गेले आम्हाला. दुःख झाले साऱ्या राष्ट्राला, साऱ्या राष्ट्राला जिरहा जी जी, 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 साऱ्या राष्ट्राला जिरहा जी जी.